पापड पण भाजणार नाही आहे, बरोबर? तर आता इथे आपली पुदिन्याची चटणी तयार झालेली आहे. खाऊन बघ तरी.
हा, बघते.
मी तर स्टार्ट केलेलं आहे. काय चाललंय? आज आहे लेक्चर?
नाही, आज
उद्या आहे. मग उद्या आपण लेट जाणार. तर इथे मी नाश्त्यासाठी उपमा बनवलेला आहे माझ्यासाठी आणि केतूसाठी. महेश गुरव सकाळीच गेलेत, आज लवकर गेलेत ते. तर आता मी माझ्यासाठी आणि केतूसाठी नाश्ता वाढून घेते. खूप मस्त झालेलं आहे. मला पोह्यापेक्षा उपमा जास्त आवडतो, पण आता आजकाल पोहे खाऊन पोहे पण आवडायला लागलेले आहेत. चला पटकन आम्ही दोघीजणी खाऊन घेतो. आज स्वयंपाकामध्ये बटाटा मटारची मस्त अशी रस्सा भाजी बनवते. आता पातेल्यामध्ये आपल्याला तेल ओतायचं आहे. तेल गरम झालं आहे, राई घालूया. आता आपल्याला यामध्ये कढीपत्ता, हिंग आणि कांदा घालूया. आता बटाटा घालूया. बटाटा घातलाय, आता आपण मटार घालूया. आता मसाले घालूया. सुरुवातीला घालूया पाव चमचा हळद, त्यानंतर घालायची आपल्याला यामध्ये लाल तिखट. लाल तिखट आता मी इथे अर्धा चमचा घातलेला आहे. त्यानंतर कांदा लसूण मसाला घालते एक मोठा चमचा. आता हे सगळे मसाले घातल्यानंतर हे एकजीव करून घ्यायचे. आपण रस्सा भाजी करणार आहोत, यासाठी आता आपल्याला जितकी रस्सा भाजी करायची आहे तेवढं पाणी घालायचं. तर साधारण मी ते एक मोठा ग्लास भरून पाणी घातलेलं आहे. आणि आता बटाटे मटार आपल्याला यामध्ये छान असे वाफून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे. तर आता इथे भाजी शिजते तोपर्यंत मी चपात्या लाटून घेते. तर आता आपण ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालूया.
आता बटाटा पण छान वाफला गेलेला आहे आणि आता या स्टेजला मी गॅस बंद करते. आपली भाजी रेडी आहे. तर आता इथे मी 2 बीट किसून घेतलेले आहे, त्याचे पराठे करणार आहे. तर बीटामध्ये मी फक्त काळी मिरी घालते. बाकी याच्यामध्ये मी काहीच मिक्स करणार नाही आहे, तर फक्त बीटामध्ये मस्त काळी मिरी घालायची. आणि इथे सकाळचं थोडंसं पनीर वेदांतला पराठा बनवण्यासाठी ठेवलं होतं, तर हे पनीर मी आता याच्यामध्ये मिक्स करणार आहे आणि याचे पराठे करून घेते. पनीर मिक्स केलेलं आहे, आता हे असं छान असं मिक्स करते. सकाळी वेदांसाठी मी पनीर पराठा बनवते, त्यामध्ये लाल तिखट, मीठ आणि हळद एवढंच मी मिक्स करते, बाकी काही मिक्स करत नाही. त्याला अगदी साधेच लागतात, तिखट पण त्याला जास्त आवडत नाही, तरी पण मी थोडं थोडं घालते. तर आता हे बीटामध्ये मिक्स केलेलं आहे पनीर आणि आता याचे मी मस्त असे पराठे पटपट करून घेते. तर आता इथे माझे पराठे रेडी होत आहेत. तर एक झालेला आहे, काढून घेऊया. तर आता इथे मी सगळे पराठे करून घेते. नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं दुपारच्या वेळी स्वागत आहे. व्हिडिओला आधीच सुरुवात केलेली आहे, परंतु आता मी तुमच्याशी बोलते. तर चला आता मी आणि केतू जेवून घेतो. स्वयंपाक सगळा रेडी झालेला आहे, तुम्हाला दाखवते. तर आज स्वयंपाकामध्ये बनवलं आहे बीट पराठा, यामध्ये थोडंसं पनीर पण मी घातलेलं आहे आणि बटाटा आणि मटाची रस्सा भाजी बनवलेली आहे. तर चला मंडळी, मी आणि केतू आता जेवून घेतोय. केतू ये बाळा. केतू बसली आहे त्या रूममध्ये अभ्यास करत. तर आता मी तिला वाढले आणि मी पण घेते.
कोण आलं?
कोणी नाही आलं,
मला आवाज आला.
कोणीच नाही आलं बाबा, कोण आलं? तर समोर आता TV लावलेला आहे. जेवताना आम्हाला TV लागतोय ना. हात धुवून ये.
हे बघ, मी स्वतः बनवली वेणी.
छान छान वेणी आवडते तुला, मग रोज घालत जा ना.
असंच मला ते काढायचे होते ना दोन वेण्या, मी एक वेणी घातली.
जा आता हात धुवून ये. तर चला मंडळी, आता वाजले 1:30 आणि आता आम्ही दोघीजणी जेवून घेतोय. नाश्ता पण हेवी झाला होता, तुम्हाला तर माहितीच आहे सकाळी मी उपमा बनवला होता. तर पटपट आता आम्ही जेवून घेतो. खाऊन बघ तरी.
हा बघते.
मी तर स्टार्ट केलेलं आहे, खूप मस्त लागतंय. म्हणजे बरेच जणांना बीट गोड लागतं म्हणून खात नाहीत, पण छान लागतं, टेस्टी लागतं.
हा.
थोडीशी काळी मिरी घालायची.
आवडली? मी मीठ याच्यात अजिबात घालत नाही बीटामध्ये, कारण पाणी पण सुटतं आणि बीटला ऑलरेडी थोडंसं मिठासारखं असतंच, त्यामुळे मी तशीच करते. आवडली की नाही?
अरे.
चला मग खाऊन घ्या. टीव्हीवरती काय लावलंय?
तू लावलंय तुला काय?
सीन लावलेत ना?
अरे मला नाही माहित.
<laughs> काय ग पिक्चरचं नाव काय?
मी विसरले. नाच ग घुमा.
नाच ग घुमाचे सीन लावलेत. चला आम्ही जेवून होतो. तर आत्ताच जिमवरून मी घरी आलेले आहे आणि थोडासा चहा घेतला आणि आता वेदांचा सोया करायला घेते. तर वेदांचा जो सोया आहे तो कुकरमध्ये वाफवून घेते मी. त्याला जरा थोडासा मऊच आवडतो. ॲक्च्युली मला एवढा मऊ आवडत नाही, परंतु त्याला एकदम मऊ लागतो. तर आता ह्यातलं थोडंसं जे पाणी असतं ते पाणी असं गाळून घेते आणि थोडंसं प्रेस करते मी. हे बघा, हे जे एक्स्ट्राचं पाणी असतं ना ते अशा पद्धतीने मी काढून घेते. तर मंडळी आता इथे सोया रेडी झालेला आहे. आता मी वेदांना देते. वेदू घे.
But you are supposed to achieve a lot.
काय चाललंय?
हा चालेल.
आज आहे लेक्चर?
नाही, आज नव्हता.
उद्या आहे? मग उद्या आपण लेट जाणार.
उद्या. हा,
वेनसडे आणि कधी? फ्रायडे?
Monday, Wednesday, Friday.
अच्छा, ठीक आहे.
हे 3 दिवस आहे.
मग खाऊन झाल्यावरती जाशील का जरा मार्केटमध्ये फ्रूट आणायला?
हा.
मी गेली असती पण वेळ होणार परत मग. आता ऑलरेडी 8 वाजले, आता पाणी पण भरायचं आहे मला.
चालेल, जातो.
जा खा तू, तर संपेल की नाही कधी वेळ लागेल ना तुला खायला.
वेळ तर आहे. 9 वाजलेत मला.
9 वाजेपर्यंत असतील का फ्रूटवाले?
आता जाईन ना मग.
ठीक. आता गरम आहे तोपर्यंत खाऊन घे.
हो.
चल. तर मंडळी वेदांचा सोया झालेला आहे, त्याला मी खायला दिलेला आहे. आता माझ्यासाठी आणि केतू आणि महेश यांच्यासाठी आता मी साधं वरण बनवणार आहे, म्हणजेच गोडं वरण बनवणार आहे. तर गोडं वरणची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे डाळ आणि तांदूळ स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेले आहे. आता याचा कुकर लावून घेते. तर आता मी पुदिन्याची चटणी बनवते. यामध्ये कढीपत्ता, हिरवी मिरची, पुदिना, कोथिंबिरी, लसणाच्या 2 पाकळ्या, चवीनुसार मीठ घातलं आहे, थोडंसं आल्याचा लहानसा तुकडा घातलेला आहे आणि आता यामध्ये थोडंसं लिंबू पिळते.
आणि भाजलेले शेंगदाणे पण थोडेसे घातलेले आहे. तर आता आपण हे मिक्सरमधून फिरून घेऊया आणि पुदिना चटणी तयार करून घेऊया. तर आता इथे आपली पुदिन्याची चटणी तयार झालेली आहे. आज जरा थोडीशीच झालेली आहे. तर ही पराठ्यासोबत खाण्यासाठी मी केली आहे, सकाळी मी बनवली नाही. तर आता काढून ठेवते एका डब्यामध्ये. तर आता कुकर झालेला आहे आणि आपली डाळ पण छान शिजलेली आहे. तर आता हिला थोडंसं घोटून घ्यायचं आहे आपल्याला. आणि यामध्ये आपल्याला घालायची आहे हळद, त्यानंतर चवीनुसार मीठ आणि थोडासा गूळ घालायचा आहे. गूळ घातल्यानंतर आता यामध्ये आपल्याला हिंग घालायचं आहे. हिंग थोडा जास्त घालायचं आहे. आणि आता आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आहे. हिंगामुळे गोड्या वरणाला खूप छान सुगंध येतो, खूप टेस्टी लागतं. तुम्ही अशा पद्धतीने एकदा हे गोडं वरण तयार करून बघा. तर आता आपण हे भांडं गॅसवरती ठेवूया. तर आता हे गॅसवरती ठेवलेलं आहे मी. आता हे गोडं वरण तुम्हाला दाटसर हवं आहे, पातळ हवं आहे, त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी घालायचं आहे. तर यामध्ये अजून मी थोडंसं पाणी घालणार आहे, जास्त नाही घालणार आहे. आणि आता या आपल्या वरणाला एक उकळी आणून घ्यायची, छानशी उकळी येऊ द्यायची आपल्याला, म्हणजे गूळ वगैरे एकदम व्यवस्थित मेल्ट होतो आणि मग वरण आपलं रेडी. बघू शकता किती सुंदर दिसते आपलं हे वरण. तर आता इथे गोड्या वरणाला मस्त अशी उकळी पण आलेली आहे. तर आता आपलं गोडं वरण रेडी झालेलं आहे. गॅस बंद करते आणि आता मस्त गरम गरम भातावरती आपण हे वरण वाढून घेऊया. वाव, बघूनच तोंडाला पाणी सुटलंय. आणि नुसतं हेच नाही तर ह्याच्यावरती मस्त असं तूप घालायचं, साजूक तूप, भरपूर तूप घालायचं. वाव. आणि लास्टला आता ह्याच्यावरती आपल्याला लिंबू पिळायचं आहे. वाव, मस्त असा आपला हा मेनू तयार झालेला आहे. एक मिनटं, बिया पडल्यात, बिया काढते तर तोंडात जातील.
आता सध्या हा भात एकदम गरम आहे, त्यामुळे मी चमच्याने मिक्स करते, नाहीतर तुम्ही हाताने मिक्स करा आणि हातानेच खायचं, खूप छान लागतो. तर चला मंडळी, केतूला देते आणि केतूला टेस्ट करायला लावते. केतू घे मस्त गरम गरम वरण भात, मस्त गोडं वरण केलेलं आहे, चमचाने खा.
हा, खाते.
केतू आता खाऊन दाखव कशी झाली टेस्ट. जास्त गोड नाही झालं ना? आवडला?
मस्त आहे.
आता तुम्ही याच्यासोबत खोबऱ्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी किंवा लोणचंसुद्धा घेऊ शकता.
लोणचं.
आता मी सध्या लोणचं नाही घेतलं आहे, कारण आम्हाला तेलकट खायचं नाही आहे आणि जास्त खारे पदार्थ खायचे नाही आहेत, त्यामुळे पापड पण भाजणार नाही आहे, बरोबर? लागलेच तर खोबऱ्याची चटणी थोडीशी खाणार. तर चला मंडळी, आम्ही आता सगळेजण जेवून घेणार आहोत, नंतर भेटू आपण. तर चला मंडळी, व्हिडिओचा आता मी इथेच एंड करते. व्हिडिओचा एंड करण्यापूर्वी पुन्हा एकदा सायली आगाशे यांचं मी खूप खूप आभार मानते. त्यांनी काल पुन्हा एकदा कमेंट केली, त्यांना वेदांतला राखी बांधायची आहे, परंतु त्या बेड रेस्ट आहेत, त्यामुळे त्यांना मी इतकंच सांगेन की तुम्ही आधी बरे व्हा आणि नंतर आपण केव्हा तरी नक्की भेटू. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात तर याबद्दलसुद्धा खूप खूप धन्यवाद. आमचे व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, तुमच्यासाठीच मी डेली व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करते. तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.